Khed Alandi विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार दिलीप मोहिते पाटील यांचे गावोगावी प्रचार दौरे सुरू असून शनिवारी राजगुरुनगर शहरातील नियोजित दौऱ्यात आमदार दिलीप मोहिते पाटील सहभागी झाले होते. यावेळी विविध सोसायट्यांमधील महिलांनी मोहिते पाटलांचे औक्षण करून तर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून स्वागत केले. गेल्या 5 वर्षात कोट्यावधींची विकास कामे या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात केली आहेत. त्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे. विरोधक काय आरोप करतात तो त्यांचा प्रश्न आहे. जनता सुज्ञ असून येत्या 20 तारखेला मायबाप जनतेचा आशीर्वाद आम्हालाच मिळेल आणि पुन्हा या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी आम्हाला देतील, असा विश्वास विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी व्यक्त केला. तर महायुतीतील भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि इतर घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते एकजुटीने दिलीप मोहिते पाटलांना निवडून देतील, असा विश्वास भाजपाचे विशेष निमंत्रित सदस्य राम गावडे व राष्ट्रवादीचे तालुका प्रमुख कैलास सांडभोर यांनी व्यक्त केला. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूया.
खेळे आपण पाहतात आपला आवाज, आपला आवाजमध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि या ठिकाणी महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे अधिकृत उमेदवार माननीय दिलीप अण्णा मोहिते पाटील माझ्यासोबत आहेत. खरं तर प्रचाराचा झंझावात सुरू आहे. माननीय रामजी गावडे असतील, खरं तर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. अण्णा, काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी लोकांचा, मतदारांचा प्रतिसाद भेटतोय, कशा पद्धतीने प्रचार दौरा सुरू आहे?
अतिशय शिस्तबद्ध आणि प्रचंड अशा प्रकारचा लोकांचा प्रतिसाद आम्हाला भेटतो आहे. महायुतीच्या सरकारनं जी कामं केलीत त्याची पोचपावती आहे. गेली 5 वर्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे, करोनासारखी महामारी, त्या संकटातनं अखंड देश बाहेर आला आणि त्याच्यानंतर मागच्या 2 वर्षामध्ये खऱ्या अर्थानं या तालुक्याच्या विकासाकरता कोट्यवधी रुपये मला राज्य सरकारनं दिले आणि या तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा प्रयत्न मी या निमित्तानं केलेला आहे. असं एक गाव, एक वाडी, एक वस्ती नाही की ज्या ठिकाणी मी काम केलं नाही. शेवटी लोकांच्या दारामध्ये ज्यावेळा आपण मतं मागायला जातो तेव्हा आपण काहीतरी लोकांना दिलं पाहिजे आणि म्हणून देताना फक्त विकासाच्या रूपानंच आपल्याला लोकांना देऊ शकतो, दुसरा काही असला उपाय मला वाटत नाही. त्याचबरोबर माझ्या राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेसारखी योजना आणून महाराष्ट्रातल्या तमाम महिला भगिनीचा या ठिकाणी आदर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण महिला भगिनींना लागतं, त्या महिला भगिनींना मदत करून माझ्या सरकारनं खऱ्या अर्थानं स्त्रीशक्तीचा सन्मान केला आहे आणि स्त्रीशक्ती बलवान करण्याचा प्रयत्न या निमित्तानं होतो आहे.
अण्णा, खरं तर तुम्ही पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. तुमच्यासमोर महाविकास आघाडीच्या वतीनं उमेदवार देण्यात आलेले आहे, त्यांनी देखील वज्रमूठ बांधलेली आहे की दिलीप मोहिते पाटलांना काही करून थोपवायचं, तर या गोष्टीकडे आपण कसं पाहता?
असं आहे, अनेक लोक मुठी आवळतात, मुठी बांधतात, परंतु अचानक लोकांच्यामध्ये येऊन वज्रमूठ बांधणं एवढं सोपं नसतं. आज भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तीनही पक्षांची प्रचंड मोठी वज्रमूठ आहे आणि त्या वज्रमुठीच्या समोर मला वाटत नाही विरोधी पक्ष टिकेल म्हणून. त्यामुळे मला काही त्याची चिंता वाटत नाही. खरं म्हणजे आमचा विजय आजच झालेला आहे, परंतु आम्हाला जास्तीत जास्त लीड कसं वाढवता येईल याचा विचार करतो आहे आणि म्हणून आम्ही लोकांना गाठीभेटी घेतो, लोकांच्याकडे फिरतो आहे. त्यामुळे विजयाची तर 100% खात्री आम्हाला आहेच आहे, परंतु विजय दैदिप्यमान व्हावा याच्याकरता आम्ही सगळेजण प्रयत्न करतो आहे.
खरं तर युती सरकारनं लाडकी बहीण योजना आणली. आज मोहिते पाटील लाडकी भाऊ म्हणून बहिणींकडे जात आहेत. बहिणी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येनं महिला तुमच्या प्रचार रॅलीमध्ये पाहायला भेटल्या. कसा आशीर्वाद भेटतोय?
एवढा मोठा सन्मान महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा महिलांचा ह्या युती सरकारनं केला. त्यामुळे सगळ्या तमाम महिला भगिनीला आमच्या सरकारबद्दल एक आदर वाटतो आहे आणि म्हणूनच महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या प्रचारामध्ये सहभागी आहेत.
खरं तर अण्णा, एक शेवटचा प्रश्न, कारण मी समजू शकतो तुम्हाला प्रचाराच्या निमित्तानं फिरायचं आहे, लोकांना भेटायचं आहे, परंतु दिलीप अण्णा मोहिते पाटील दुसऱ्यांदा म्हणजे तुमची ही तिसरी चौथी
ही मी सहावी निवडणूक
सहावी निवडणुकीला तुम्ही सामोरे जात आहेत. हां, तर ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना कोणते प्रमुख मुद्दे असतील की ज्या मुद्द्यांना घेऊन अण्णा या निवडणुकीला सामोरे जातील?
तालुक्यामध्ये ज्या वाहतुकीच्या समस्या आहेत, पिण्याच्या पाण्याच्या, शेतीच्या समस्या आहेत, विजेच्या समस्या आहेत, त्या सोडवण्यामध्ये आम्ही बहुतांशी यशस्वी झालो. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली ते हुतात्मा श्रीराम हरी राजगुरू यांचं स्मारक बांधकाम आम्ही सुरू केलं आहे आणि त्याच्याकरता सरकारनं 254 कोटी रुपये उपलब्ध करून दिले आणि प्रत्यक्षपणानं काम सुरू केलेलं आहे. आता एवढं मोठं जर काम सरकारनं सुरू केलेलं आहे आणि ते पूर्णत्वाकडे गेलं पाहिजे, विकासाची कामं झाली पाहिजेत, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, अशा अनेक ज्या समस्या आहेत ते सोडवण्याकरता माझं सरकार कटिबद्ध आहे. तशा प्रकारची पावलं सरकारनं उचलली. सरकार कृतिशील अशा प्रकारचं सरकार आहे.
पाहतोय की khedalandividhansabha मतदारसंघामध्ये आपण आज प्रचाराच्या निमित्ताने आहात, उमेदवार तुमच्यासोबत आहे, कसा रिस्पॉन्स मिळतोय लोकांचा, काय सांगा?
गेली 35 वर्ष आदरणीय आमदार दिलीपराव मोहिते पाटलाचं काम या तालुक्याने पाहिलेलं आहे.
सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून सातत्यानं त्याच्या हितासाठी, त्यांच्या विकासासाठी सदैव झटणारा माणूस आहे. त्यामुळं या तालुक्यातली जनता निश्चित योग्य माणसाची निवड करतील याची खात्री प्रचारदरम्यान आम्हाला झालेली आहे. आणि महायुतीच्या आपण पाहिलं की अनेक कल्याणकारी योजना आहे. शेतकऱ्यांचा 7.5 HPचा प्रश्न असेल, विजेच्या बिलाचा, लाडकी बहीण असेल, अशा अनेक योजना या सरकारनं राबवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि विकास कामाच्या जोरावर निश्चित यावेळी त्यांचा विजय होतील आणि ते भविष्यामध्ये मंत्री असतील या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो.
20 तारखेला मतदान आहे, 23 तारखेला निकाल लागणार आहे. 23 तारखेला फटाके फुटणार की काय होणार?
आमचा विजय हा निश्चित आहे. आदरणीय दिलीप साहेब मोहिते पाटील गेले 35 वर्ष तालुक्यामध्ये तालुक्याचा चेहरामोहरा बदलायचं काम केलं आणि तुम्हाला आत्ताच सांगितलं की विजय हा आमचा निश्चित आहे. फक्त आम्हाला किती मताने निवडून एवढंच आम्हाला ह्या ठिकाणी घ्या. आणि 23 तारखेला विजयी झाल्यानंतर तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा आनंद उत्सव आता दिवाळी ह्या ठिकाणी साजरी होणार आहे आणि दिलीप मोहितेंना मंत्रिपद हे निश्चित ह्या ठिकाणी मिळणार आहे. आणि अशा पद्धतीचं तालुक्यामध्ये अण्णांनी विकासाचं काम करत असताना सर्वसामान्य सर्व समाजाबरोबर राहून खऱ्या अर्थानं जनतेला न्याय द्यायचं काम त्यांनी केलेलं आहे आणि एक समाजाला एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आज दिलीप मोहितेकडे एक चांगल्या पद्धतीच्या नजरेने सर्वसामान्य माणूस पाहतो. हाच माणूस विकास करणार आहे, हाच माणूस जनतेला न्याय देणार आहे आणि सर्वसामान्य माणसाबरोबर राहणारी हे व्यक्तिमत्व आहे. कधीही निम्या रात्रीला अण्णांना फोन केला तरी फोन उचलतात. लोकांच्या अडचणी आणि प्रश्न सोडवायचं काम त्यांनी आज तागायत केलेलं आहे. आजही कधीही फोन केला, कोणी लहान मुलगा असो, महिला असो, अडचणीचा कोणत्याही व्यक्तीने फोन केला तर ते आजही त्या ठिकाणी फोन उचलून त्यांना न्याय द्यायचं काम करतात. एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व आमच्या तालुक्याला ह्या ठिकाणी मिळालं आहे. त्याच्यामुळे आमचा तालुका किती लीड देतो याच्याकडे सर्वांनी पाहायचं. एवढंच दिलीप मोहितेच्या एवढं वर्ष काम केलेलं त्यांचं फळ आज त्यांना ह्या जनतेला मंत्रिपदाच्या माध्यमातून मिळालं.
तुमच्या भावना खूप मोठ्या आहेत. आता शेवटचा एक प्रश्न वेळेअभावी घेतोय. शिवसेनेची ताकद देखील khedalandividhansabha मतदारसंघात मोठी राहिलेली आहे. आता अण्णांना हे तुमचं बळ मिळणार आहे, काय सांगाल याबद्दल?
आमची खरं पाहिलं तर आमची युती महायुती आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि अजितदादा असतील, यांचा आदेश मानून आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहोत. आणि संपूर्ण आमच्या शिवसेना खेड तालुक्यात संपूर्ण आमचे शिंदे गट असेल, शिवसेना असेल, संपूर्ण ताकदीनिशी उतरलेले आहे. अण्णांचा विजय हा 100%.
अण्णांचा विजय 100% कार्यकर्त्यांनी विश्वास व्यक्त केलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश घोलपसह मी लक्ष्मण दातखिळे, आपलाआवाज, खेड.